महिलाएं।
वैभवशाली भारत के हम स्वप्न देखती महिलाएं।
वन अंचल के घर घर पहुँचे,
वन आंचल के घर घर पहुँचे,
अनथक चलती महिलाएं,
अनथक चलती महिलाएं,
अनथक चलती महिलाएं।
अनथक चलती महिलाएं।
जय श्रीराम.
ती रचना चित्राताईंनी मेहनत घेऊन सगळं केलेलं आहे. पण जिल्हास्तरीय आपल्याला एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर ती फोटोंची, प्रतिमांची रचना ही अशीच असावी. पहिली प्रतिमा ही बाळासाहेब देशपांडेंची. तर बाळासाहेब देशपांडे कोण होते? तर बाळासाहेब म्हणजे रमाकांत केशव देशपांडे, ज्यांचा जन्म सव्वीस डिसेंबर एकोणीसशे तेरामध्ये वर्ध्यामध्ये झाला. वर्धा जिल्हा, जे विदर्भात गाव येतं. आणि घर अगदी संपन्न, म्हणजे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणं ज्याला म्हणतात तसं घर. लहानपणी संघाचे स्वयंसेवक, जसे ते जसे मोठे व्हायला लागले तसे संघाचे स्वयंसेवक, मग जसे जसे मोठे व्हायला लागले, बी ए झाले, एम ए केलं, एल एल बी केलं, गुरुजींशी संपर्क आला. गुरुजींचे फोटो मी काल काही घरांमध्ये पाहिले. ज्योतिताईंच्या घरी काल निवास होता बराच, पाच सहा तास. त्यांच्याकडे सुद्धा गुरुजी गोळवलकर माहिती आहे, अनेकांना माहीत असेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे सरसंघचालक म्हणजे परमपूज्य गुरुजी गोळवलकर, माधव सदाशिव गोळवलकर यांच्या प्रेरणेने बाळासाहेब देशपांडे हे वर्धेला गेले. त्यांना वर्धेवरून जसपूरला गेले. जसपूरला त्या काळात आजसारखे वाहनं नव्हते, आजसारखी व्यवस्था नव्हती, आजच्यासारखे रस्ते नव्हते. तर त्या काळात ते बैलगाडीने गेले. पत्नी प्रभावती आणि एक मुलगा असे ते त्या वर वर्धेवरून बैलगाडीने जसपूरला गेले. कल्पना करा, आज आपण वनवासी भागात जातो, छान रस्ते असतात, पण तिकडे जाताना घनदाट जंगल, हजारो किलोमीटर अंतर, आणि तिथे ते पोचले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इथे काम करायचं. मग ते वकील म्हणून गेले. वकील म्हणून बऱ्याच गोष्टी, आता इथे काही वकील पण बसलेले आहेत भुसावळच्या, हो, भुसावळच्याच, बरोबर. तर त्यामुळे माहीत असतं की काय असतं वकील म्हणून कसं लढायचं. क्रिमिनल असतात, काही सिव्हिल फौजदारी खटले असतात, काही कौटुंबिक खटले असतात. तर त्यांना बरंच लक्षात आलं की इथे सगळं ख्रिश्चनांचं, मिशनऱ्यांचं वर्चस्व आहे जसपूरमध्ये आणि फार झगडा, संघर्ष करावा लागलेला आहे बाळासाहेब देशपांडेंना. तर तेव्हा त्यांना लक्षात आलं की हे झगडा करणं म्हणजे फार कठीण आहे. मग त्यांच्यासोबत मोरूभाऊ केतकर सुद्धा होते, संघाचे प्रचारक, अगदी सावलीसारखे त्यांच्या पाठीशी होते. मग ते हळूहळू तिथे रुळले. जेव्हा पंडित रविशंकर शुक्ल हे मुख्यमंत्री होते मध्य प्रदेशचे, छत्तीसगड प्रांत तेव्हा नव्हता, मध्य प्रदेश होतं. कदाचित हे बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, त्यामुळे अनेकांना कंटाळवाणं होण्याची शक्यता आहे, पण मी खूप लांबलचक सांगणार नाही तुम्हाला. तर त्या तिथे पंडित रविशंकर शुक्ल पहिल्यांदा जेव्हा गेले तेव्हा त्यांना तुम्ही इथून परत जा, काळे झेंडे दाखवण्यात आले. इतकं म्हणजे ख्रिश्चनांचं, मिशनऱ्यांचं वर्चस्व त्या जसपूर प्रांतामध्ये किंवा त्या जसपूरमध्ये, मध्य प्रदेश तेव्हाचा तेव्हा होतं. म्हणजे एखादा फादर चाललेला असला रस्त्यानी तर त्या वनवासी उराव जनजाती लोकचे लोक आहेत तिकडे जसपूरच्या तिकडे, नंतर बिरहोर जनजातीचे लोक आहेत आणि पहाडी कोरवा जनजातीचे लोक आहेत. तर त्यांना अक्षरशः खूप मान द्यावा लागायचा मिशनऱ्यांना आणि हाल केले जायचे, खूप छळ केला जायचा, धर्मांतरण व्हायचं. तर मग ह्या श्रेणी पण माहिती आहे, म्हणजे बऱ्याच छान सक्रिय कार्यकर्ते इथे बसलेले आहेत. तर पहिला श्रद्धा जागरण आयाम सुरू केला, कारण अनेक ठिकाणी मंदिरं त्या काळात अनेक स्वामीजी असं सगळ्यांना घेऊन काम जसपूरला सुरू झालं. एकोणीसशे ऐंशी पर्यंत, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पर्यंत हे काम, एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू झालेलं काम हे एकोणीसशे सत्तर ते पंच्याहत्तर पर्यंत फक्त जसपूर, छत्तीसगड मध्ये. प्रभू रामचंद्र जेव्हा चौदा वर्ष वनवासात गेले, सीतेला घेऊन गेले. आपल्याला माहिती आहे, आताच रामनवमी झाली, गीत रामायण सुद्धा सगळ्यांनी ऐकलं असेल, म्हणजे वाल्मिकी रामायण तर सगळ्यांनी वाचलं असेल, कथा रामायणाच्या सगळ्यांना माहिती आहे, पण गदिमांनी लिहिलेलं गीत रामायण, जसं त्यांनी एका गीतात म्हटलंय सीतेच्या तोंडून, जेथे राघव तेथे ता सीता, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. तर त्या काळात अयोध्येतून निघालेले श्रीरामचंद्र, सोबत सीतामाई होती आणि पूर्ण चौदा वर्ष वनवासात फिरताना किती अडचणी आलेल्या असतात, आल्या असतील रामाला. पण रामाने मनात ठाणलं असतं, राजकुमार होते अयोध्येचे, तर त्यांना अयोध्येची मदत मिळाली असती.
सगळं त्या समस्यांवर मात करण्यासाठी भरपूर काहीतरी शिदा आटा सगळं मिळालं असतं किंवा सगळे सैनिक पण आले असते सोबत, लोक आले असते सोबत, अनेक अडचणींवर तिथे पूर्ण लोकसुद्धा सोबत आले असते मदतीला. पण श्रीरामाने ठरवलं होतं की चौदा वर्ष वनवास आहे ना, मग आता मागं फिरणं नाही, परत अयोध्येत येणं नाही. तर मी तर असं म्हणेल की पहिला वनवासी कल्याणाश्रमाचा कार्यकर्ता जर असेल, वनवासी पूर्णवेळ कार्यकर्ता, तर प्रभू रामचंद्र आणि त्यांची पत्नी सीता. तेव्हापासूनच एक पद्धत झाली की पारिवारिक पूर्णकालीन कार्यकर्ता रामचंद्र आणि सीता. अडचणी भरपूर आल्या, तब्येतीच्या अडचणी आल्या असतील, मग ऊन पाऊस वारा याच्यावरच्या अडचणी आल्या असतील. श्रीरामांना त्यांच्या वर्तवणुकीमुळे आपण देव बनवलाय. क्षत्रिय होते राम, पण आपण म्हणत नाही हा माझा हा तुझा, अशी भावना आपल्या मनामध्ये नसते. आपलं ब्रीद आहे, आपण त्या बॅनरवर लिहिलंय तू मैं एक रक्त. तर वनवासी समाजाला मित्र बनवून मग वनवासी रामाला कोण भेटलाय सोबत? केवट भेटलाय, शबरी माता भेटली आहे, अंगद भेटलाय. आत्ता काल हनुमान जयंती झाली, हनुमान वनवासी होता. आपण ज्याला म्हणतो बुद्धिमतां वरिष्ठन, म्हणजे वनवासी समाज हा मुळात त्या काळापासून राजघराण्यातला होता. परंपरा अगदी राजघराण्यातली होती. खूप छान म्हणजे राजे महाराजे असे वनवासी, जसं राणी दुर्गावतीचं चरित्र अनेकांनी वाचलं असेल, किंवा मिझोरामची राणी रिपोलियानी, अनेक जवळजवळ पन्नास चित्र इथे लावलेले आहेत. सगळ्यांनी सत्रानंतर जे काही पंधरा मिनिटं वेळ आहे किंवा जेवणाचे सत्र आहे, सगळ्यांनी पहा, खाली थोडक्यात माहिती लिहिलेली आहे. तर तसं वनवासी रामानी या केवटाशी मैत्री केली आहे, अंगदाशी मैत्री केली आहे, बालीचा जो भाऊ आहे सुग्रीव याच्याशी मैत्री केलेली आहे. शबरी आपल्याला फक्त उष्टी बोरी देणारी रामाला आणि लक्ष्मणाला ती शबरी माहिती आहे, पण शबरीला सुद्धा माहीत होतं की सीता कुठे आहे. पुढे जाण्याची दिशा शबरी मातेने रामाला दाखवलेली आहे की मला माहिती आहे की सीता कुठे बसली आहे, अशोकवनात बसलेली आहे, कसं जायचं आहे, पुढचा मार्ग कसा निवडायचा आहे, ही सगळं मार्गदर्शन शबरी मातेने केलेलं आहे. कारण ह्या पूर्ण जळगाव आणि भुसावळ जिल्ह्याच्या आसपास सगळा सगळा पावरा, बारेला आणि भिल्ल समाज आहे आणि शबरी माता ही भिल्ल समाजाची आहे.
तर त्या काळात असं म्हणतात की तुम्ही रामायणावरील अनेक पुस्तकं वाचले असतील तर ते जे तोंड वानर म्हणतो की वनात राहणारा नर म्हणजे वानर, तर ते मास्क लावायचे त्या काळात, म्हणून त्यांचं तोंड, जे आपण करोना काळात मास्क लावले तर त्या काळात ते मास्क लावायचे विशिष्ट पद्धतीचे, म्हणून त्यांचं तोंड जे आहे ते असं फुगलेलं सुजलेलं असं वाटतं आपल्याला. म्हणजे ह्या कथा आहेत अनेक रामायणाच्या पुस्तकं तुम्ही जर वाचतील वाचले असेल तर त्याच्यात लक्षात येईल. तर म्हणून हा वनवासी, आणि अनेकांनी ते मध्ये आपण जेव्हा कल्याण आश्रमाला पन्नास वर्ष पूर्ण झाले होते तेव्हा एक कॅलेंडर आपण प्रकाशित केलं होतं, चित्र प्रकाशित केलं होतं की राम आणि हनुमान हे दोघमेकांत गले लगाव अभियान चालवलं होतं. तुम्हाला कदाचित त्या काळात माहीत नसेल, कारण आताच्या तुम्ही कार्यकर्त्या पाच वर्ष दहा वर्ष पासून कार्यरत असाल, पण हे पन्नास वर्ष झाले तेव्हा, कारण आज वनवासी कल्याण आश्रमाला त्र्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. दोन वर्षांनी एक सुवर्णजयंती महोत्सव आपण कल्याण आश्रमाचा साजरा करणार आहोत. इतकं मोठं हे अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रमाचं संघटन आहे. तर रामाने हे जे चौदा वर्ष सगळ्यांची जी मैत्री केली, कुठलीही अयोध्या नगरातली मदत घेतली नाही, वनवासींची मैत्री केली, तर म्हणून आपल्याला इथे जी आपण प्रतिमा ठेवतो ती वनवासी रामाची ठेवतो. प्रतिज्ञा वाचली आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, साऱ्या बांधवांवर माझे प्रेम आहे आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. तर आपलं काम हे भारत मातेसाठी काम, देव, देश आणि धर्मासाठी काम. मग आपण फक्त प्रतिज्ञा पुस्तकातच वाचायची का? अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की काम कशासाठी करायचं? तर प्रत्येकाने काम हे केलंच पाहिजे समाजाचं. त्या काळात गार्गी, मैत्रेयी सारख्या महिला किंवा जितके ऋषीमुनी होऊन गेले त्यांच्या ऋषीपत्नी, म्हणजे ऋषी, अनेक ऋषी जे होते ते पारिवारिक होते. आज प्रत्येकाला गोत्र आहे. कश्यप, कोणाचं गोत्र नसेल तर कश्यप लिहिलं जातं. हरित गोत्र असेल, कौंडण्य गोत्र असेल, अनेकांचे गोत्र असतात. तर जनजाती समाजात सुद्धा गोत्र आहे आणि ज्यांचं कोणाचं गोत्र नसेल तर आपण कश्यप गोत्र असं लावतो. तर भारत मातेसाठी काम आणि आपण सगळे एक आहोत म्हणून काम करायचं, म्हणून भारत मातेची प्रतिमा आपण मध्ये ठेवतो. भगवान बिरसा मुंडा म्हणजे पंचवीस वर्षच आयुष्य फक्त जग जगले आणि या पंचवीस वर्षाच्याच आयुष्यामध्ये भगवान ही पदवी मिळाली. त्यांचा फितुरीने किंवा त्या इंग्रजांच्या काळामध्ये विष देऊन त्यांची हत्या झालेली.
सगळ्यांना माहीत असेल, जो आपण जनजाती गौरव दिवस साजरा करतो पंधरा नोव्हेंबर, आणि शासनाने सुद्धा मान्यता दिलेली आहे की भगवान बिरसा मुंडांचा सगळ्या कार्यालयात फोटो लागला पाहिजे. सगळ्या कार्यालयात, शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये किंवा अनेक जे सरकारी कार्यालय असतात तिथे सुद्धा जनजाती गौरव साजरा झाला पाहिजे. तर म्हणून बिरसा आणि त्याच्यात कल्याण आश्रमाचा खूप मोठा प्रयत्न आहे, योगदान आहे की भगवान बिरसा मुंडा फक्त हे मुंडा जनजातीतले नव्हते, फक्त झारखंडसाठी त्यांनी प्रयत्न केला नाही, तर समस्त हिंदू समाजासाठी त्यांनी काम केलेलं आहे. उण्या पुण्या फक्त पंचवीस वर्षाच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये त्यांनी अकरा बिरसाई तत्व सांगितलं. काय सांगितले माहिती असतील सगळ्यांना? तुळशीची पूजा करा, मांस मच्छी किंवा हे खाऊ नका, मद्यपान करू नका, घरातल्या मोठ्यांचा आदर करा, मोठ्यांना नमस्कार करा, तो सगळ्यांशी चांगलं वागा, मोठ्यांचा सन्मान करा. हे असे सगळे अकरा बिरसाईत ज्याला म्हणतात. आणि दर वेळेला म्हणजे साप्ताहिक पूजा, म्हणजे त्याचा जन्म बृहस्पतिवार म्हणजे गुरुवारी झाला, गुरुवारच म्हणतात ना बृहस्पतिवार म्हणजे, म्हणून त्याचं नाव बिरसा राहिलं. आणि बिरसाईत त्याचे अकरा तत्व. तर मग दर साप्ताहिक पूजा केली पाहिजे. आपण रोज देवाची पूजा करतो, पण असे काही लोक आहेत की देवाची पूजा पण करत नाही. आणि आज पाहतोय आपण दुसरं सत्र आहे लव जिहादचं. छान एक ताई, ॲडव्होकेट ताई आपल्या इथे आले आहेत, त्या मांडणार आहेत, ते तेव्हा सांगतीलच. पण आज खूप आवश्यकता आहे या गोष्टीची की पूजा पद्धती आपली टिकून राहिली पाहिजे. हे आपण म्हणजे आपण का सांगतो, प्रयत्न का करतो कल्याण आश्रम म्हणून, तर हे आपण सांगितलं नाहीये, तर हे जनजाती समाजामध्ये सुद्धा टिकून आहे. आपल्या पूजा पद्धती, आपल्या परंपरा, आपली संस्कृती हे सगळं टिकून राहावं म्हणून ह्या सगळ्या पन्नास जनजाती क्रांतिकारकां क्रांतिकारकांनी, ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, आपल्याला फक्त लोकमान्य टिळक किंवा महात्मा गांधी किंवा अगदी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आले की आपण देशभक्ती गीतं लावतो. मग अगदी एक गीत ठरलेलं असतं, लाऊडस्पीकरवरून वाजल्या जातं, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. फक्त पण एकट्याचं त्याचं योगदान नाही. ह्या सगळ्या ज्याप्रमाणे वासुदेव बळवंत फडके किंवा ज्याप्रमाणे मंगल पांडे, ज्याप्रमाणे मदनलाल धिंगरा, भगतसिंग, राजगुरू यांचं योगदान आहे. अच्छा, एक हात वर आहे, म्हणजे एका जणांना माहीत होतं की हे जगदेवरामजी उराव. तर बाळासाहेब देशपांडेंच्या मृत्यूनंतर पंचवीस वर्ष जगदेवरामजी उराव वनवासी कल्याण आश्रमाचे अखिल भारतीय अध्यक्ष राहिलेले आहेत. आता गेल्या चार वर्षापूर्वी त्यांचा मृत्यू झाला.
म्हणजे जगदेवरामजी उराव पण उराव जनजातीचे, अगदी वयाच्या तरुण म्हणजे अठरा एकोणीस वर्षापासून वनवासी कल्याण आश्रमात आले. राहणारे जसपूरचे, जसपूरच्या जवळ कोंबडो नावाचं गाव आहे तिथले राहणारे. आणि या माणसांनी काय करावं, बाळासाहेब देशपांडे सोबत राहून घडले. बाळासाहेब देशपांडे म्हणाले तुम्ही पारिवारिक व्हा माझ्यासारखे. म्हणाले नाही, मी प्रचारकासारखंच काम करेन. म्हणजे काय जनजाती समाजाचे असून सुद्धा कल्याण आश्रमासाठी किती मोठं योगदान राहू. म्हणजे त्यांना बीपीची भीती, पण अगदी काळे जसे काही विठ्ठल. तर खूप दिवसांची त्यांची इच्छा होती की पंढरपूर इतने वर्षों से मैं सुनता आया हूँ कि विठ्ठल की मूर्ति है, भगवान विठ्ठल है, कर्नाटक में भी विठ्ठल भगवान की पूजा होती है, तो मुझे पंढरपुर में जाने की बहुत इच्छा है. और योगायोग से पंढरपुर में अखिल भारतीय बैठक का नियोजन किया गया, तो माझं दर्शन कसं होईल विठ्ठलाचं? तर तिथे तिथले प्रचारक म्हणजे सुरेशराव कुलकर्णी, अनेक सदाशिवराव देवधर, असे अनेक तीन चार प्रचारक पंढरपूरने आपल्याला दिलेले आहेत, तुम्ही नाव ऐकलं असेल. तर लगेच त्या जिथे बैठक स्थान होतं तिथून हे आपल्या कार्यकर्त्यांनी तिकीट घेऊन जाण्याची व्यवस्था केली पंढरपूरला जगदेवरामजी उरावजी. म्हणजे तो प्रसंग सांगण्यासारखा आहे म्हणून मी मुद्दाम सांगते की आपले ज्येष्ठ कार्यकर्ते कसे असतात. विशेष म्हणजे इथे प्रतिमा आहे त्यांची. तर पुजारी सुद्धा थोडा वेळ थांबला, ज्यांनी दर्शन केलं त्या मंदिरात गेल्यानंतर विठ्ठलाचं, आणि तो पुजारी स्तब्ध होऊन झाला. आणि जगदेवरामजी उराव दर्शन घेतल्यानंतर विठ्ठलाचं डोळे बंद करून बसले, पायावर डोकं ठेवलं आणि खाली बसून मांडी घालून बसून गेले. तो पुजारी स्तब्ध होऊन गेला की विठ्ठलाकडे ते एक वेळा पाहत होते पुजारी आणि एक एक वेळा जगदेवरामजी उरावांकडे पाहत होते. दोघांच्याही डोळ्यातून म्हणजे जगदेवरामजी उरावांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू येत होते आणि पुजारींना वाटत होतं हा विठ्ठल आहे की हा विठ्ठल आहे. म्हणजे तिथे जे पाहणारे होते एक कार्यकर्ते, त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की हे काय चाललंय. त्या कार्यकर्त्याच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलं की जगदेवरामजी उराव, आणि त्या पुजाऱ्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं, खरोखरच यांचाही रंग काळा आणि विठ्ठलाचाही रंग काळा, की फक्त दर्शनाने सुद्धा डोळ्यामध्ये घळघळ अश्रू येऊ शकतात. म्हणजे काय श्रद्धा असेल. नंतर मग जगदेवरामजी उरावांनी सुद्धा सांगितलं की मी जेव्हा डोक्यावर त्यांच्या पायावर डोकं ठेवलं विठ्ठलाच्या, तर माझ्या अंगावर रोमांच आले, माझं पूर्ण शरीर थरथरायला लागलं की खरंच विठ्ठल सर्वसामान्यांचा कसा असतो आणि विठ्ठलाने काय काम केलं असेल. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा माहिती आहे आणि वामांगी रखुमाई आपणही माहिती आहे की रखुमाई बाजूला आहे आणि कधी पंढरपूरला जर दर्शन घेतलं असेल तर हा सम सर्वसामान्यांचा ईश्वर. जशी भिल्ल समाजाची देव मोगरा माता, तशीच रुक्मिणी अगदी सन जनसामान्यांची किंवा ग्रामीण समाजात किंवा कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये अगदी तशीच माता आहे. आपण नावं वेगवेगळ्या प्रांतात गेल्यानंतर मनुमाता होतील, देवमागरा मोता होतील, नंतर पश्चिम महाराष्ट्रात गेल्यानंतर काळूबाई होईल किंवा गडदोबाई होतील, पण माता एकच, रुक्मिणी माता किंवा माहूरची देवी म्हणतो आपण. ह्या प्रांतानुसार, त्या परंपरेनुसार, पूजा पद्धतीनुसार देवांचे नाव बदलत बदलत असतील, पण देव एकच असतो. जसं आपण म्हणतो श्लोक, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. केशवालाच मिळतात, केशवच तो विठ्ठल म्हणजे. तर तसे हे जगदेव रामजी उराव म्हणजे प्रत्यक्ष त्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यात त्या पुजाऱ्याला सुद्धा जगदेवरामजी उरावांमध्ये विठ्ठल दिसले. म्हणून तो सांगण्याचा प्रसंग मला त्याचा मोह आवरता नाही आला. असे हे जगदेवरामजी उराव. देवी भुवनेश्वरी हिने सांगितलं की आपल्या घरी काली मातेची मूर्ती बांधलेली आहे, तर तेव्हा आता देवीचं नवरात्र सुरू होईल, तर तू काली मातेची मूर्ती घेऊन ये. कलकत्त्याचे राहणारे स्वामी विवेकानंद म्हणजे नरेंद्र, त्यांना लहानपणी बिले म्हणायचे. तर बिले तू घेऊन ये मूर्ती काली मातेची. आणि काली मूर्तीची काली मातेची मूर्ती त्यांनी घेऊन आले घेऊन आले ते. आणि रस्त्यामध्ये त्याच वेळेस विक्टोरिया राणी येत होती आणि इतकी प्रचंड गर्दी होती कलकत्त्याला. कलकत्ता सुद्धा इंग्रजांचं केंद्र होतं, फार मोठं कलकत्त्यात. सगळे बंगाली लोक आणि सगळे धर्मांतरित होण्याचा प्रयत्न सुरू होता आणि इतके आहारी गेले होते इंग्रजांच्या. त्या विक्टोरिया राणी रस्त्यावरून येणार घोडागाडी आणि म्हणून पूजा होत होती तिची सगळी. आणि स्वामी विवेकानंद एक लहान मुलगी रस्ता क्रॉस करत असताना तिला वाचवण्यासाठी एकदम पळाले आणि ती घोडागाडी येण्याची वेळ आणि ती लहान मुलगी पाच वर्षाची येण्याची वेळ एकच झाली आणि त्या छोट्या मुलीला वाचवताना आपल्या हातातली काली मातेची मूर्ती फुटली. ते थोडे नाराज झाले ते, पण त्या मुलीचे प्राण वाचले, छोट्या मुलीचे. तर स्वामी विवेकानंद नरेंद्र बिले घरी गेले आणि आईला सांगितले, हिरमुसले झाले होते, काय झालं बाळा? काही नाही, मी मूर्ती आणली होती, ती फुटून गेली. तर तुम्हाला काय वाटतं, आईने रागवलं असेल? स्वामी विवेकानंद असते जरी लहान होते तर आई म्हणाली, भुवनेश्वरी देवी म्हणाल्या, बेटा मूर्ती फुटली तर फुटली, आपल्याला दुसरी विकत घेता येईल, पण तू एका प्रत्यक्ष देवीला वाचवलंय. तर तसंच आज आपल्याला ह्या सगळ्या ज्या वनवासी समाजातल्या महिला आहेत त्यांना उभं करायचं आहे.